स्वागत आहे तुमचं Sushma's Kitchenमध्ये. आज आपण नवरात्रातील देवीच्या प्रसादासाठी मालपुवा बनवणार आहोत. अगदी पाक न बनवता अगदी 2 चमचे तुपातच हा मालपुवा तयार करणार आहोत आणि मैदा न वापरता यामध्ये मी फक्त गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, अगदी छान जाळीदार असा हा मालपुवा तयार होतो. एक मालपुवा मी तुम्हाला तोडून दाखवते. अगदी छान मालपुवा हे तयार होतात. रेसिपी शेवटपर्यंत बघा, रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण मालपुवा बनवायला सुरुवात करूया. मालपुवा बनवण्यासाठी अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवतोय आणि गुळातला बनवतोय, साखराचा नाही किंवा पाक बनवायचा नाही. त्यासाठी मी 1 वाटी गूळ एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. गुळामध्ये आपल्याला गूळ भिजेल इतपत यामध्ये पाणी टाकून घ्यायचे, साधारण अर्धी वाटी पाणी टाकायचे आणि गूळ ह्या पाण्यामध्ये आपल्याला पूर्ण विरघळून घ्यायचा आहे. आपण गूळ विरघळून घेतोय तोपर्यंत एका बाउलमध्ये आपण पीठ घेऊया. हे गव्हाचं पीठ आहे, मैदा वगैरे मी वापरत नाही यामध्ये. ज्या वाटीनं गूळ घेतलाय त्याच वाटीनं आपल्याला गव्हाचं पीठ वापरायचंय. त्याच वाटीनं अर्धी वाटी डेसिकेटेड कोकोनट घालायचंय. खोबरं घातल्यामुळे अगदी छान खुसखुशीत हे मालपुवा तयार होतात. यामध्ये 1 चमचाभर भाजून घेतलेली खसखस टाकून घ्यायची. खसखस ही ऑप्शनल आहे, तुम्ही यापेक्षा बडीसोप पण वापरू शकता. यामध्ये अर्धी चमचा वेलची पावडर टाकून घ्यायची. सर्व जिन्नस आधीच आपल्याला कोरडे छान मिक्स करून घ्यायचे. हे जे गुळाचं पाणी विरघळून घेतलंय हे आपल्याला गाळून घ्यायचंय, थोडं थोडं यामध्ये टाकायचंय. आधी आपल्याला पूर्ण जे पाणी आहे गुळाचं तेच वापरून घ्यायचंय, लागलं तर आपण दुसरं पाणी वापरणार आहोत. पिठाच्या ह्या अजिबात गाठी नाही झाले पाहिजेत, त्यामुळे हे पाणी आपल्याला थोडं थोडं यामध्ये टाकून घ्यायचंय. एकदम पाणी जर टाकलं तर पिठाच्या ह्या गाठी तयार होतात आणि मग मालपुवे छान होत नाहीत. हे गुळाचं पाणी टाकून आपण पीठ भिजून घेतलेले आहे. यामध्ये थोडंसं हे घट्टसर वाटते, त्यामुळे मी थोडंसं पाणी यामध्ये ऍड करते, अगदी अर्धी वाटीभर. म्हणजे 1 वाटी जर तुम्ही पीठ घेतला असेल तर 1.5 वाटी पाणी यामध्ये वापरायचं आहे. अगदी आपलं डोशाचं पीठ असतं ना तितपत हे पातळ पीठ आपल्याला करून घ्यायचंय, म्हणजे मालपुवा छान तयार होतो. आता हे पीठ आपल्याला पाहिजे तसं तयार आहे. चमच्याच्या मागच्या बाजूनं थोडंसं पीठ असं घ्यायचं आणि असं ओढून पाहायची रेष, हे व्यवस्थित पीठ जर असं स्प्रेड झालं तर हे व्यवस्थित हे पीठ आपल्याला मालपुवा बनवण्यासाठी तयार आहे. आता हे जे तयार पीठ आहे व्यवस्थित 10 मिनिट आपल्याला असंच भिजून घ्यायचंय.
आता हे जे पीठ आहे आपलं व्यवस्थित भिजलेलं आहे, 10 मिनिट झालेले आहेत. आता याचे मालपुवे तयार करूया. मालपुवा आपण डीप फ्राय करणार नाही आहोत, शालो फ्राय करणार आहोत. त्यासाठी इथं मी पॅनकेकचा जो छोटा तवा असतो ना तो घेतलेला आहे.
थोडंसं तूप लावून घ्यायचंय. गॅस सुरूच आहे आपला. अगदी कमी तुपावरती हे तयार होतात. मध्ये तूप लावून घ्यायचंय. यामध्ये अगदी छान आकार गोलसर येतो. गॅस कमीच ठेवायचा आणि मीडियम हीटवरती हे जे मालपुवाचे पीठ आहे हे यामध्ये टाकून घ्यायचे. सर्व साच्यामध्ये याच पद्धतीनं पीठ टाकून घेऊया. पातळ जर हवे असतील तर बॅटर तुम्ही कमी टाकायचे. सर्व साच्यामध्ये आपण हे मालपुवाचं पीठ टाकून घेतले. व्यवस्थित एक साईडनं मीडियम हीटवरती, अगदी कमी गॅस ठेवायचा, मीडियम पण नाही, त्यावरती एक साईड छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची. लोखंडी तव्यावरती करा किंवा मग अशा पॅनमध्ये करा. गॅस मात्र एकदम कमी ठेवा, कारण पिठामध्येच यामध्ये गूळ असल्यामुळे हे करपण्याची शक्यता जास्त असते. थोडासा याचा वरच्या साईडनं ओलावा कमी झाल्यानंतर एक छोटासा चमचा किंवा असा नॅप हे घेऊन ह्या साईडनं हलवून घ्या. यावरती थोडंसं तूप टाकून घ्या साईडनं. तुपाचं प्रमाण कमी वापरायचं असेल तर नाही टाकलं तरी चालतं, पण आपण हे पलटणार आहोत, मग नंतर ह्या साईडनं पण हे व्यवस्थित खरपूस असं भाजलं गेलं पाहिजे. तळण्यापेक्षा तूप किंवा तेल यामध्ये अगदीच कमी लागतं. आता हे एक साईड व्यवस्थित झाली आहे, पलटून घ्यायचे आपल्याला. हे सर्व याच पद्धतीने आपण पलटून घेऊया. पाहू शकता तुम्ही मालपुवाला मस्त अशी जाळी पडते आपल्या. टिश्यू पेपरवरती आपण काढून घ्यायचे, म्हणजे याचं जे एक्स्ट्राचं जरी तूप असेल त्याला राहिलेलं ते पूर्णपणे निघून आपले सर्व मालपुवा तयार आहेत. अगदी साध्या सोप्या पद्धतीने हे तयार होतात आणि अगदी कमी तुपात, 2च चमचे तूप याला पुरेसं होतं. यावरती तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही रबडी टाकू शकता. मी यावरती फक्त ड्रायफ्रुट्स टाकून घेतेय. एक मालपुवा तुम्हाला मी तोडून दाखवतीये. अगदी छान असे हे मालपुवा तयार होतात. तुम्ही नवरात्रामध्ये देवीच्या प्रसादासाठी किंवा मग गोड म्हणून खायला पण तयार करू शकता. रेसिपी नक्की करून पहा. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.